क्रांतिकारी जय भीम. आज आपण सिव्हिल हॉस्पिटल लातूर या ठिकाणी आलेलो आहोत. भारतामध्ये दलित अन्याय अत्याचाराच्या घटना या दिवसेंदिवस वाढतच आहे हे वारंवार सांगावंच लागत आहे. परंतु हा विषमतेचा जो वारा सुटलेला आहे, हा जातीवादाचा वारा सुटत आहे, तो काही म्हणजे कमी होत नाही आणि त्या विषमतेच्या लाटेमध्ये सर्वसामान्य किंवा दलित किंवा दलिताचे कुटुंब कसे उद्ध्वस्त होत आहेत आणि कसं मृत्यूच्या दारात एकदमच फक्त जातीच्या आधारावर किंवा जातीवाद केल्यामुळंच कसं त्यांचं जीवन उद्ध्वस्त होत आहे आणि क्षणातच होत्याचं नव्हतं होत आहे. असेच प्रसंग दररोज आपल्या देशामध्ये घडत आहेत, आपल्या जवळ घडत आहेत. आणि म्हणूनच चरण जाधवची एक म्हणजे कविता या ठिकाणी मला यांचं परिस्थिती ऐकून किंवा सगळं हे करून त्यांनी आज Fight For Rights या चॅनलशी फोनच्या माध्यमातून संपर्क साधला आणि झालेला प्रकार सांगितला. आज आपण त्यांच्याशीच चर्चा करणार आहोत. तर कसं डुलावं डुलानं, कसं फुलावं फुलानं, वारा विषमतेचा ग कसा सुटला भयानं, ह्या विषमतेचा वारा कसा भयान आहे. आणि आनंद कोटंबे यांना लातूर येथील डॉक्टर घुगे म्हणजे आयकॉन हॉस्पिटलचे डॉक्टर घुगे यांनी कसं डायरेक्ट मरण यातना कशा दिलेल्या आहेत आणि मृत्यू च्या दारेत कसं टाकलेलं आहे. आनंद कोटंबे हे तरुण वयामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग करून किंवा उद्योग व्यवसायातून भरारी घेत असताना फक्त जातीच्या आधारावर कशा पद्धतीने डायरेक्ट मारलं जात आहे आणि कशा पद्धतीने त्यांचा म्हणजे छळ केला जातो. जसं की मनुस्मृतीमध्ये सांगितलं जातं की दलितांना कशा पद्धतीनं म्हणजे छळायचे आणि दलितावर कशा पद्धतीने अन्याय करायचे, म्हणजे या देशामध्ये कायदा आहे का नाही, कायदा व सुव्यवस्था आहे का नाही, हाच प्रसंग किंवा हीच परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. तर आनंद कोटंबे हेच या संबंधित सगळा घटनाक्रम सांगतील.
जय भीम. आनंद कोटंबे. सर, माझ्या वडिलाकडे फोन गेला होता गावी. त्यांनी माझ्या वडिलाच्या नंबरवरून फोन लावला की माझं लोकेशन कुठे आहे जाण्यासाठी. माझ्या वडिलाला सांगितलं की मी KJ हॉस्पिटलला काम करतोय. मी माझं लोकेशन सांगितल्यानंतर जवळपास अर्ध्या तासाच्या आतच मला डॉक्टर घुगे आणि त्याचे 4-5 साथीदार येऊन त्यांनी मला तिथून किडनॅप केलं आणि त्यांनी त्यांच्या फार्म हाऊसवर जैनापूर नाक्यावर लेफ्ट मारला. तर तिथं माझी मुंडी खाली घालून दोन्ही ड्रायव्हर आणि ड्रायव्हर सीट आणि ते मधल्या जाग्यामध्ये हाता माझ्या बॅक साईडला घेऊन मुंडी खाली दाबून मला न कुठं दिसू देता घेऊन गेले तिकडं. घेऊन गेल्याच्या नंतर त्यांनी मला फार्म हाऊसवर घेऊन गेले. तिथे त्यांनी माझ्या जे पाय आहेत दोरीने बांधले, पाय दोरीने बांधल्याच्या नंतर त्यांनी मला काठीने बेदम मारहाण केली, बेदम मारहाण केली. त्याच्यानंतर ते बाळू डोंगरे म्हणून आहे, त्यांनी माझ्या बॅक साईडमध्ये हाताच्या बोटांनी आपले मिरची पूड भरली, समोरच्या साईडला पण मिरची पूड भरली आणि बेदम मारहाण केली त्याची सर. त्यांनी मला अमानुष मारहाण केली. एक 2 तास तरी बांधत होते. ते डॉक्टर साहेब म्हणायला लागले की बाबा मी सर मी काय झालं, मी काय गुन्हा केला सांगा म्हणलं मी त्याला. साहेब म्हणे की तुम्ही दलित आहात, असे आहात, तो हा मांगाचा आहे, असा आहे, तुला मला काम द्यायचं नव्हतं, माझे पैसे तू मला परत दे, असं मी तुझ्यावर कारवाई केली, तू कारवाई जितला, तू माझे माणसं तुझ्यासोबत कोण कोण आहेत, तू कोण कोण, तू माझे माणसं तुझ्याकडे सामील आहेत, तू जजला मॅनेज केलास का, वकिलाला मॅनेज. सर म्हणलं मी कुठंच गेलो नाही, मला काही याच्यातला संबंध नाही. का एवढं मारहाण केली. ज्यावेळेस मी पाणी मागितलं त्यांनी मला म्हशीचा जी गोट्यामध्ये ऊस असतो तो मला पाजला सर. आरोपीला अटक झाली पाहिजे, आरोपी त्यांच्यावर 307 कलम लागली पाहिजे, 377 कलम लागली पाहिजे. एवढं अमानुषिक कृत्य करून सुद्धा त्यांच्याकडे बॅकग्राऊंड असल्यामुळे ते कलम लावत नाहीत. पोलीस प्रशासन त्यांच्यावर दबाव आहे. तरी मला लवकरात लवकर न्याय मिळावा एवढी माझी इच्छा आहे सर.
तर डॉक्टर घुगे यांनी म्हणजे ज्या डॉक्टराकडून जीवनाची अपेक्षा केली जाते त्या डॉक्टर्स हा म्हणजे मृत्यू देणारा कसाही आहे हेच या प्रकरणावरून सिद्ध होतंय. म्हणजे मी किती 12 लोकांचा खून केलाय आणि तो 13वा आहेस अशा पद्धतीचं जाहीर वक्तव्य यांच्या समोर केलेलं आहे. मग याही प्रकरणाची चौकशी व्हावी. आणि अशा लातूर हे सुसंस्कृत शहर आहे. लातूर या ठिकाणी शांतता व सुव्यवस्थेच्या बाबतीत हे अग्रक्रम असलेलं शहर हे आता कुठंतरी दहशत, माफिया आणि गुंड लोकांच्या स्वाधीन होतं की काय अशीच परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. IMA सारख्या संघटना डॉक्टरांना साधं म्हणजे विचारणा केली किंवा काय ट्रीटमेंट द्यावी किंवा गोळी कधी द्यावी काय द्यावी अशा पद्धतीने जर जोरात बोलण्याचा जरी प्रयत्न केला तरी ती IMA सारख्या संघटना नातेवाईकावर गुन्हे दाखल करतात किंवा 353 सारखे गुन्हे दाखल करतात. तर मग अशा मृत्यूच्या दारात नेऊन ठेवणाऱ्या किंवा मारहाण करणाऱ्या किंवा जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या डॉक्टरवर कारवाई का होत नाही आणि त्यांना अद्यापही अटक झालेली नाही अशी परिस्थिती या ठिकाणी दिसते. या ठिकाणी मग त्याच्यावर काय राजकीय दबाव आहे का किंवा पोलीस प्रशासनाकडून म्हणजे असा भेदभाव का केला जातो याचाही प्रश्न जनतेला पडलेला आहे. आणि त्यांना तात्काळ अटक करून म्हणजे फरार आहे म्हणा डॉक्टर, काय डॉक्टर फरार आहे किंवा म्हणजे ती मारहाण करणारे फरार आहेत, मग फरार असू शकतात म्हणजे कायदा सुव्यवस्था किंवा पोलीस प्रशासन काय करत आहे? सामान्य माणसाने जर हा गुन्हा केला तर त्याच्या अख्ख्या कुटुंबाला डांबून ठेवलं जातं किंवा त्यांचा मानसिक छळ केला जातो. ही परिस्थिती समाजात दिसत आहे. या डॉक्टरने पाठीमागे खाडगाव रोडचा एक म्हणजे रुग्ण मारलेला होता किंवा तेही प्रकरण दबवलेलं आहे. त्याने अनेक प्रकरण म्हणजे 12 खून पचवलेत. अशी परिस्थिती या ठिकाणी किती भयानकता आहे या लातूर शहरामध्ये. आणि ही गुंड प्रवृत्ती म्हणजे डॉक्टर सारख्या याच्यातून ही गुंड प्रवृत्ती पोसत आहे का? आणि गुंड प्रवृत्तीतून म्हणजे शहराचं दूषितीकरण करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि दलितावर, इथल्या सर्वसामान्य जनतेवर किंवा मागाचा आहेस आणि मला तुला काम द्यायचं नव्हतं, ही लाईन ही कशी आहे माहित आहे का? काळीज चिरणारी लाईन आहे. आणि यामुळंच अशा डॉक्टरवर 307 सारख्या गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि फरारी आहे आणि का फरारी आहे आणि त्याला तात्काळ अटक करण्याची मागणी ह्या आनंद कोटंबेकडे येत आहे किंवा सर्वसामान्य जनतेकडून येत आहे. आणि लातूरमधील अशी ही गुंडागर्दी थांबवावी. गब्बर is back या चित्रपटामध्ये जसं दाखवलं गेलं की मोठ्या प्रमाणात हॉस्पिटल लूट करत आहेत आणि आपले खिसे भरत आहेत, गलिलठ्ठ प्रचंड प्रॉपर्टी निर्माण करत आहेत, याचाही 7 मजली सारखा दवाखाना या ठिकाणी निर्माण होत आहे आणि हा पैसा लोकांच्या म्हणजे रक्ताचं शोषण करून निर्माण केलेला आहे, अशी चर्चा लोकांमध्ये आहे. म्हणून या डॉक्टरची संपत्तीची चर्चा म्हणजे चौकशी झाली पाहिजे. ईडी ही लोकांना भीती घालण्यासाठी राजकीय ह्याच्यासाठीच आहे का, दबावासाठीच आहे का? तर अशा लोकांवर ईडी आणि सीबीआयच्या कारवाई झाली पाहिजे, अशी सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. तर या ठिकाणी आपण थांबू आणि असे प्रकार होता कामा नये आणि पोलीस प्रशासन असेल किंवा संबंधित प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी. थांबतो. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.